नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारत देशामध्ये जो गोंधळ निर्माण झाला आहे तो गोंधळ कशा पद्धतीनं चालू आहे आणि लोकशाहीचे मूल्ये संपुष्टात आणण्याचा कार्यक्रम कसा चालू आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. आज देशामध्ये प्रत्येक ठिकाणी हाहाकार निर्माण झालेला आहे. या देशामध्ये शांतता कुठेही दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये तर मंत्रालयामध्ये उघड उघड भांडणे चालू आहेत. एकमेकाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. चल तू बाहेर, तुला दाखवतो म्हणण्याची भूमिका आज विधानसभेमध्ये उघड उघड बोलली जाते. प्रत्येक ठिकाणी हाणामाऱ्या होत आहेत. म्हणजे शांतता आणि सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने चालू नाही हे आपल्याला वास्तव चित्र दिसत आहे. आणि पुन्हा अजून म्हटलं जात आहे की काँग्रेसच्या काळामध्ये आज 50 ते 60 वर्षामध्ये काय केलं असंही विचारलं जात आहे. पण खऱ्या अर्थाने या काँग्रेसच्या काळामध्ये तयार केलेल्या मुद्द्यावर हे आयत्या ठिकाणी राज्य करतात हे भाजपवाले, हे लोकाला सध्या जाणवत आहे. पण खऱ्या अर्थाने भाजप हे प्रत्येक माणसावर दबाव आणण्याचं काम करत आहे. प्रत्येक राजकीय आपल्या विरोधकावर दबाव आणण्याचं काम करत आहे हे लोकाला जाणवत आहे. पण खऱ्या अर्थाने सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही असं म्हटलं जात आहे. आणि मग जो या भाजपवाल्या लोकांना विरोध करेल त्याच्यावर ईडीची आणि CBIची कारवाई केली जाते आणि समोरच्या माणसाला आरी आणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. खऱ्या अर्थाने ज्या ज्या वेळेस या जनतेवर अन्याय होतो त्या त्या वेळेस काँग्रेस पार्टी सर्वांच्या अगोदर जनसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी सर्वांच्या पुढं असते हे आता लोकांनी ओळखलेलं आहे. खऱ्या अर्थाने देशामध्ये जर भाजप सरकार कुणाला भेट असेल तर ते फक्त काँग्रेस पार्टीलाच भेटा. आणि म्हणून भाजपवाले काँग्रेस पार्टीच्या विरोधात बोलल्याशिवाय त्यांना एक दिवसही जात नाही. म्हणून काँग्रेस पार्टी या देशामध्ये जनतेच्या हितासाठी लढणारी पार्टी म्हणून नंबर 1 वर आहे, हे कोणालाही नाकारता येत नाही. ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनतेवर अन्याय होतो त्या त्यावेळेस काँग्रेस पार्टी सर्वांच्या अगोदर सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी सर्वांच्या पुढे येते. हे आजचा प्रश्न नाही तर इंग्रजांच्या काळापासूनचा प्रश्न आहे. हे आता भारतीयांना माहीत झालेलं आहे. आणि 2014 पासून या देशामध्ये सर्वसामान्य माणसाची लूट कशी होते, सर्वसामान्य माणसावर अन्याय कसा होतो, सर्वसामान्य माणसाला जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे, हे सर्व आता भारतीय नागरिकांना जाणवत आहे. भर दिवसा गोरगरिबांचे बुलडोजर लावून घरं पाडण्याचं काम सुरू आहे. बेटी बचावचा नारा दिला, गरिबी हटावचा नारा दिला, सर्वसामान्य माणसाला घरं मिळतील, सर्वसामान्य माणूस झोपडीतून घरात जाईल असा लबाड नारा दिला आणि सर्वसामान्य माणसाचे घर तोडण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, हे आता कोणीही नाकारू शकत नाही. आज या देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जनसुरक्षा कायदा आणण्याचं काम आणि कायदा मंजूर करण्याचं काम या महायुती सरकारने केलं, पण हा खराच कायदा सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे का हे सुद्धा ओळखणं गरजेचं आहे. ही खरी सुरक्षा कुणाची आहे तर भाजपाच्या सरकारच्या विरोधात जो बी कोण बोलेल त्याच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून आता केलं जाणार आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाला भाजपाच्या विरोधात प्रश्न विचारण्याचा अधिकार राहिला नाही. ज्या भारतीय नागरिकांनी मतदान केलं तो मतदार हा भारताचा पंतप्रधान निर्माण करण्याचं काम, भारताचा पंतप्रधान त्या पदावर बसवण्याचं काम भारतातल्या प्रत्येक मतदारानं केलेलं असतंय. त्याच मतदाराला आता सरकारच्या विरोधात बोलण्याची बंदी आणण्याचं काम महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसनं जाणीवपूर्वक हे काम केलेलं आहे. यापुढे आता सर्वसामान्य माणसाला सरकारच्या विरोधात बोलता येणार नाही, आपला हक्क अधिकार तीव्रतेने मागता येणार नाही. जर सरकारच्या विरोधात बोलाल तर जेलमध्ये जाल, अशी भूमिका या नरेंद्र मोदीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून होत आहे, पुढे होणार आहे. याचाच अर्थ असा की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार नाही. म्हणून काँग्रेस पार्टीची आता या जनतेला आठवण होत आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस पार्टी आता पुढे सरसावली आहे. म्हणून काँग्रेस पार्टी, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा या जनसुरक्षा कायद्याला तीव्र विरोध आहे. कारण सर्वसामान्यांच्या हक्कावर, अधिकारावर गदा आणण्याचं काम महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने केलेलं आहे. या कायद्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक मतदार, सर्वसामान्य माणूस, शेतकरी, मजूर या सर्व लोकांनी आता एकत्र होण्याची गरज आहे आणि काँग्रेस पार्टीच्या पाठीशी खंबीर उभा राहणं हे या प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. कारण काँग्रेस पार्टीच्या काळामध्ये कुणाला सुद्धा वाटत नव्हतं की या देशावर 1.75 वर्ष राज्य केलेले इंग्रज हा देश सोडून जातील का नाही, असा प्रश्न या देशातल्या प्रत्येक नागरिकाला पडला होता. तो प्रश्न मिटवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे आणि काँग्रेसनं 1.75 वर्ष राज्य केलेल्या इंग्रजाला हाकलून लावण्याचं काम आणि भारत देश स्वतंत्र करण्याचं काम काँग्रेसच्या या नॅशनल काँग्रेस पार्टीनं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी केलं आणि 7 कोटी लोक एकत्र करण्याचं काम महात्मा गांधींनी केलं आणि या चळवळीच्या माध्यमातून भारतामध्ये 1.75 वर्ष राज्य केलेल्या इंग्रजांना या देशाच्या बाहेर हाकलण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं, हे कोणालाही नाकारता येत नाही. काँग्रेस पार्टीने इंग्रजाला हाकलण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल उचललं. अरे, काँग्रेसनं इंग्रजाला हाकललं, तुम्ही 2014 पासून इंग्रजांची नीती अवलंबली आहे आणि इंग्रजाचं काम तुम्ही करत आहात. फोडा झोडा आणि राज्य करा, ही नीती महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहाचं सरकार आहे, हे लक्षात घ्या. या लोकांना पाय उतार करणं आता तेवढं अवघड राहिलेलं नाही, कारण काँग्रेसनं 55 खासदार असताना भारत यात्रा या देशामध्ये काढून लोकांचं मन जिंकण्याचं काम केलं आणि काँग्रेस पार्टीनं आता 100 खासदार निवडून आणण्याचं काम केलंय. ज्या भाजपाला 400 पार करायचं होतं त्या भाजपाला 240 वर आणले, हे लक्षात ठेवा. आणि EVM machine जर नसती तर काँग्रेसचं सरकार देशामध्ये आलं असतं, हेही कोणाला नाकारता येणार नाही. त्याचाच अर्थ EVM मशीनच्या माध्यमातून या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मताचा भ्रष्टाचार झाला आहे आणि म्हणून मतं चोरून या देशाचं सरकार बनलंय, असं राजरोस राहुल गांधी या निवडणूक आयोगाला ठणकावून सांगते. देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या पुढं हा प्रश्न आणला. भारतामध्ये भाजपच्या या सर्व लोकांनी EVM मशीनचा गैरफायदा घेऊन देशामध्ये सरकार स्थापन करण्याचं आणि मतं चोरण्याचं काम भाजपच्या लोकांनी करून हे लबाड सरकार देशामध्ये आलेलं आहे, हे आता कोणालाही नाकारता येत नाही. अशा पद्धतीने राहुल गांधीने त्यांचा प्रश्न मांडला. एवन या भाजपाच्या विरोधात असलेल्या सर्वच राजकीय पक्षांनी भाजपांच्या या गलत कारभारांच्या विरोधामध्ये आता मोठ बांधणी सुरू केलेलं आहे. महायुती सरकार महाराष्ट्रामधलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याची खुणगाट मनामध्ये बाळून एकत्र आले आणि एकत्र येणार आहेत. या निवडणुकीच्या या कारभारामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये योग्य संधी साधून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत असे संकेत दिसतात. आणि जर महाविकास आघाडी एकत्र झाली तर भाजप सरकारला येणाऱ्या काळामध्ये सगळ्याच निवडणुकामध्ये पराजय पत्करावा लागेल, हेही नाकारता येत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या महायुतीच्या लबाड सरकारला प्रत्येक ठिकाणी पाय उतार करायचा असेल तर आता येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत भारतातल्या आणि राज्यातल्या प्रत्येक मतदारानं राहणं खूप गरजेचं आहे. असाच विचार आता महाराष्ट्रात आणि देशातला मतदार करत आहे. आणि महाराष्ट्रातल्या तर या कूटनीतीला आपल्याला बाजूला सारायचं असेल तर देवेंद्र फडणवीसला या सत्तेतून पायउतार करायचा असेल तर महाविकास आघाडीने एकत्र येणं खूप गरजेचं आहे. लोक म्हणतात काँग्रेसने काय केलं, काँग्रेसने काय केलं. अरे काँग्रेसनं जर काय केलं नसतं तर नरेंद्र मोदीनं काय विकलं असतं? याने निर्माण तर काय केलं नाही, पण विकायचं कधी बंद केलं नाही. मग विकण्यासाठी जे तयार केलंय ते काँग्रेसने केलंय. एवढंच नरेंद्र मोदींना लक्षात घ्यावं, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं आणि महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसने तर पक्क लक्षात ठेवावं. कारण महाराष्ट्रातल्या मुंबईला गुजरातला नेण्याचं काम याच मनुवादी वृत्तीनं केलं होतं आणि ते काम हाणून पाडण्याचं काम या महाराष्ट्रातल्या 105 हुतात्म्याने केलं, हेही नाकारता येत नाही. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लढणारे सर्वच क्रांतिकारक यांचं स्वप्न उराशी बाळगून महाराष्ट्रातला मराठा एकवटलेला आहे. आणि महाराष्ट्रातला मराठा आता कोणाचंही या महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही. ज्या ज्या वेळेस या मराठी भाषेवर गदा येईल, महाराष्ट्रातल्या मराठी माणसावर बर्डन येईल, मराठी माणसाला दबावात घेण्याचं कोण काम करेल, त्या त्यावेळेस या महाराष्ट्रातला मराठा एकवटल्याशिवाय राहणार नाही. आणि या कूटनीतीला संपुष्टात आणल्याशिवाय मराठा समाज, या महाराष्ट्रात राहणारा मराठा, जे जे मराठी बोलतात ते ते सर्व मराठा, मराठा ही समूहवाचक शब्द आहे, म्हणून या राज्यात राहणारा प्रत्येक माणूस, मराठी बोलणारा माणूस हे मराठा आहे, हे पक्क ध्यानात ठेवावं. आणि कुणी जर तिसरी भाषा हिंदीची सक्ती करून या मराठी भाषेला संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्यालाही हाणून पाडल्याशिवाय मराठा माणूस थांबणार नाही. म्हणून आता महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला हरवण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये सर्वच स्वराज्य संस्थामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल आणि महायुतीला हद्दपार करायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारांनी एकत्र होणं खूप गरजेचं आहे. आणि एकत्र होत असताना काँग्रेस पार्टी ज्या ज्या माणसावर अन्याय होईल, सर्वसामान्य माणसावर अन्याय होईल, त्या त्यावेळेस या देशामध्ये आणि या राज्यामध्ये काँग्रेस पार्टीच नंबर एकला सर्वसामान्यांच्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी पुढं आलेले आहे, हे कोणालाही नाकारता येत नाही. म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहण्यासाठी या देशातल्या प्रत्येक नागरिकाने विचार करावा आणि अन्याय करणाऱ्या भाजप सरकारला आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारला हद्दपार करावं अशीच आता जनतेची मागणी आहे आणि म्हणून जनता एकवटत आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या महायुती सरकारला आणि देशातील नरेंद्र मोदी, अमित शहा या लोकांना कसं पाय उतार करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.